तर नमस्कार मंडळी, kokancho_kandechor या चॅनलचं स्वागत आहे. तर आजची सुरुवात झाली आमची कलमांपासून. तर हे बघा माझ्यासोबत कोण आहे, ती बघ कलम हय आमची हत. तर हय कलमा दिलेला आम्ही कलमा राखा, कारण वांडर येतात. तर हे बघा पहिलं आधी हनुमान मंदिरात जाऊया, पाया पडण्या होया. पाया पडान. तर हे बघा हयच आमच्या हनुमान मंदिराच्या बाजूकच काजी येते बघा. हे बघा जी तर काही योग चालू झालेले आहेत. तर आता तर आम्ही जाता पहिले आधी कलमांतूर, कारण वांडर येतात त्यासाठी आम्ही खाली इलेला. तर वांडर काय करतात, मोहर आणि सगळं खाऊन टाकतात आंब्यांचं, त्यामुळे हिला कलमा राखू का. आता हे बघा कलमात. तर हे बघा पहिलं दादांतर घेतलं, हे बघा मोहर हलू. काय आम्ही तर कलमा राखू घ्या. बघा काय आणलं बघा. बंद कर, बंद. तर टेक्नॉलॉजी आमची बघा प्रगती करता कोकण. तर दादानं काही केलं नाही बघा त्याची स्पीकरची. आता बघा हे कलमांतूर ठेवतात चालू करून.
चला खाली. तर हे बघा, हे बघू शकता अशी कलमा आमची. हे बघा, तर तो तर चलतच राहता पुढे. तर चला.
आवाज ऐकता शो बघा, ऐका तो हा ह्या माणसाचा बघा काय करताय बघा. हे बघा काय चढलं, जो मोहर होतो जळलेलो जो तो पुरं झाडून झाडून खाली पडताय बघा. मात्र हलून काय झालं हे बघा, यांना हलून तर पुरी गेल्या एक कलाम. तर मंडळी ना आपले तर यूट्यूबला सबस्क्रायबर झाले दोनशे ऐंशी, पण हे बघा बघा पण त्याच्यातले एकान कोणतरी ना दोनशे दोनशे एकोणऐंशी झाले, ऐ-, मागाशी एक दोनशे ऐंशी होते. ते आता त्याच्यातले एकान कोणतरी ना अनसबस्क्राईब केलं ना एकान. तर आता हत माझे दोनशे एकोणऐंशी सबस्क्रायबर यूट्यूबला. तर तुमका जर ह्यो ब्लॉग आवडलो असा तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता चालला आता हे बघा वरती.
तर ह्यो बघा, हे ना तर ह्या काढल्यान स्पीकर जो होतो लावलेलो तो काढल्यान. तर आता आम्ही जातो, हे बघा टाकी ठेवला वर, तिचा पाण्याची टाकी होती वर, तिचो कॉक आमका घट करूचो आहे बघ. पकडून येताना आम्ही सगळं घेऊन इलेले बघा, पिशी पण हेच ठेवलेलं. तर आता आता तो आधी कॉक बीक सरळ करता, घट करता. ही बघा हे टाकी ठेवला ही बघा. तर चला तर मग.
आता टाकी आमका घ टाकीचो कॉक घट करूचो हा. तर आता ह्यो टाकीनी बाजूक घेता, म्हणजे लेवलला घेऊ गं आमका टाकी हा. तर ही हा हजार लिटरची टाकी. तर आता निशानला बघूया आतमध्ये जाऊक लावूक हया. हे बघा, हे आतमध्ये जाऊन तो कॉक घट करूचो. तर तुमका ह्यो कॉक काढता ह्यो बघा. तर ह्यो असो जॉईंट केलेलो होतो कॉक का. ह्या झाला की आता आम्ही घराक जाऊ.
हे बघा आता ह्याच्यावर दादाकडे दिलंय टेपलॉन टेप मारता, कारण तो खालचो जो होतो आम्ही जो कॉक लावलेला हय हय आम्ही कॉक लावलेला तर हय लिकेज होऊक लागलो, म्हणून आता हे बघा म्हणून आणला आता टेपलॉन टेप आणि ती गुट्टा येतात दादा मारून झाली आहे बघा. तर घट करता टाकीक लावतोय बघा.
तर आता आमचो कॉक लावून झालो हा. तर निशान गेलो आतमध्ये, तर तो कॉक जाम केलो.
थांबा.
आम्ही चाललो घरात.
A few moments later.
ही बघा आमची गाडी. तर हे बघा आता चालला.
तर मंडळी हे बघा आता चाललो आम्ही घरात. मंडळी ना आता आम्ही चाललो फवारणी रेंबवली. तर चांगले जेवला बिवला आणि चाललोय बघा कपडे बिपडे चेंज केला दोघोल्यांनी आणि चाललो आता फवारणी. तर चला तर मग.
तर आता हे बघा चालला होऊ शकतास. तर तुमका लिंबोलीत जाऊन भेटाय आता चला. तर आता आम्ही परत जातो घरात, कारण फवारणीचे जे पाईप असतात ते आम्ही विसरला, त्यामुळे आता हे बघा परत चालला. हे बघा, तर हे बघा पाईप घेतला होता, आता परत चालला. हे बघा ड्रायव्हर निशान परत चला भेटू.
मंडळी हे बघा इला आताच रेंबोलीत नाही जाऊचं होता, फक्त तर्फेवाडीत आहे बघा. पाईप घेऊन चाललो. मंडळी हे बघा इला बागेत. तर बघा ह्यो पहिलं आधी सगळी औषधं सगळी फवारणी करूची ना, ती सगळी मिक्स करून घेता ड्रमात. तर मंडळी एक गोटा आलोय बघा, कारण तो औषध तयार केल्यानी बघा, पण झाला काय बघा टाकीच फुटकी या ही बघा.
आम्ही काय लक्ष दिलं नाही तो आणि ते मालकांका फोन लावल्यावर मालक मालकच नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर. <laughs> तो तोपर्यंत ती टाकी होतली रिकामी ती येईपर्यंत. तरी बघ हे फोन लावताय बघा. तर हे बघा हे बघा लावता फोन हा, पण ऐका काय म्हणतात ते.
नंबरपर्यंत आपण पोहोचू शकणार नाही. कृपया नंतर प्रयत्न करा. Number you have dialed is currently busy.
सगळा म्हणजे अर्धी टाकी झाली औषधा टाकलंय आणि आत.
तर हे बघा आता आमका बोलवले ड्रम नेक. हे बघा चालला,
हे बघा ड्रम, हे कोण नाही काय नाही. चला एकटा जीव सदाशिवम. चला जाऊ.
हे बघा ड्रम म्हणता बघा. हे बघा फवारणीसाठी पाईप टाकतोय बघा दादांनी थया ह्या करता पाईप सोडतात आहे घेऊन जाते. नाही बघा मांस बीस लावला त्यांना पण दादान पण लावलं नाही बघा. इथं गन घेऊन जाता बघा, स्प्रे गन. पाईप टाकले ते का लाव लावतलो बघा. मशीन तर काय चालू केलं नाही बघा. हो बघा ह्यांना फवारणी मारूक घेतल्या दादान. आता माका तर काय बघा ह्यो आता पाईप जो ह्या करता फवारणी मारता जो तुझा पाईप जो फक्त पाठसून रवाचा. लग्नाक कसो देडो असता तसो ह्याच्या पाठसून आता देडो रवा काय माका. हे बघा म्हणजे हे बघा असो ह्याच्या देड देड्यासारखं पाठसून रवाचा आहे बघा पाईप धरीत. हे बघा फक्त पाईप ह्याच्या समोर घेऊन जाऊचा का अडकलो तर बघूच का, पण देड्याच्या पुढचा काम ह्या माझा आता. म्हणजे हे बघा औषध केलेला दोनशे लिटर पुरा झाला. हे बघा आता परत तयार करती त्या परत चालू करणार, तोपर्यंत विश्रांती. हे बघा चालू केल्याने फवारणी परत रिटर्न. ती फक्त पाच मिनिटाची काय ॲडव्हर्टाइजमेंटच होती बघा, पाच मिनिटाची ॲडव्हर्टायझिंग झाली. आता चालू आले परत फवारणी. फवारणीचं मारून झाली. आता हे बघा पाईप गुंडाळूचा काम चालू आहे बघा. दोन पाईप गुंटा गुंडाळून झाले, ते तिसरं पाईप आहे गुट्टा आता. हे बघा दादान तर काय गाडी घेतल्या ना.
पाईप तर काही बघा हय आणून ठेवलं फॅक्टरीकडे. आता चाललो आता घराक. हे बघा नाही ना, हयला आम्ही पाणी भरू. हे बघा हय टाकी हय लावल्या ना पाईप, टाकी भरता. उद्या आमका मारूच्या फवारणी करूच्या फवारणी, त्यामुळे हय आता टाकी भरता. ही बघा हजार लिटर. तर आपल्या उद्या मारूचा पाणी, त्याच्यासाठी हा बघा घेऊन इला शेवटी टाकी. फवारणीचा खाली पाईप निला आहे बघा आणि निलाव पाणी खाली आहे. वाडीतलो जो दादा तेना तेका सांगितलेलं होता हय टाकी ठेवू, त्याच्याकडे बघा त्यांना टाकी ठेवलं. आता फक्त आम्ही पाणीच भरतोय बघा, पाईप लावला आणि पाणी तर काय भरून झालं आहे बघा. आता पाईप आता गोळा करून घेतलं आहे बघा. ह्या बघा पाणी तर हे बघा भरून ठेवलं आम्ही ह्या, हे बघा. आणि पाईप आणि होते ते गुटवून टेम्पट ठेवलं. तर आजचा ह्यो ब्लॉग आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर तर नक्कीच करा. तर चला तर मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.